नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये निलेश समरला सांगतो की स्वानंदीने नकार दिला. हे ऐकून समर शॉक होतो आणि म्हणतो, असा कसा नकार दिला? निलेश, तू त्यांना काही बोललास का? निलेश म्हणतो, नाही सर, मी काहीच नाही म्हणालो. आता मात्र समर खूप सैरभैर होतो आणि स्वानंदीला फोन करतो. आनंद म्हणतो, समर अरे ऐक ना. पण समर काय ऐकत नाही. स्वानंदी फोन उचलून म्हणते, हां बोला. समर ठासून विचारतो, तुम्ही निलेशला नकार दिला का? याचं उत्तर मला कळालं पाहिजे. स्वानंदी म्हणते, माझं लग्न, मी, माझे आईबाबा यांची जबाबदारी, तुम्ही यामध्ये पडू नका. समर म्हणतो, तुमच्या भावाने अट घातली नसती ना, मी यामध्ये पडलोच नसतो. स्वानंदी म्हणते, माझा भाऊ तुम्हाला फोन करेल आजच. आता समर तावातावाने उठतो आणि म्हणतो, आज जर दिवसभरात मला रोहनचा फोन आला नाही तर उद्या सकाळी सकाळी मी तुमच्या घराच्या खाली उभा राहणार आणि उद्याच तुमचं स्वयंवर रचणार. आता स्वानंदी हादरून म्हणते, स्वयंवर? माझं स्वयंवर रचणारे तुम्ही कोण? समर म्हणतो, आदिराचा भाऊ आणि रोहनचा होणारा मेहुणा, त्या नात्याने मी हे करू शकतो आणि एवढंच काय, माझ्या बहिणीच्या सुखासाठी मी काहीही करू शकतो. स्वानंदी म्हणते, मी पण माझ्या भावाच्या सुखासाठी काही पण करू शकते. समर म्हणतो, ठीक आहे मग करा लग्न. स्वानंदी म्हणते, लग्न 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 काही खेळ आहे का? अहो त्यासाठी चांगला मुलगा हवा आहे. समर म्हणतो, मग निलेश चांगलाच मुलगा होता. स्वानंदी म्हणते, तुम्हाला काही कळतं की नाही हो? असा कुठला मुलगा आणणार आणि मी त्याला हो म्हणणार? समर म्हणतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, मी तुमच्यासाठी कुठलाही मुलगा आणणार? अहो 27 मुलं बघितली, त्यानंतर मी निलेशला पसंत केलं. स्वानंदी म्हणते, मला एक कळत नाही, माझ्यासाठी मुलगा तुम्ही का पसंत करताय? मला लग्न करायचे, तुम्हाला नाही. समर म्हणतो, निलेश तुमच्यासाठी योग्य आहे. स्वानंदी म्हणते, मग तुम्हीच करा लग्न. तो म्हणतो, अरे मी कसं लग्न करणार? आता दोघांचा काय वाद थांबत नाही. निलेश आणि आनंद फक्त ऐकत उभा असतात. रात्री समर घरी येतो आणि आजी त्याच्या डोक्याला तेल लावत असते आणि म्हणते, अरे पिंट्या, मी काय म्हणते, तू लाखात एक नाही करोडोमध्ये एक आहेस. लग्न करायचं म्हटलं ना तुला मुलगी मिळणार नाही असं कधीच होणार नाही. मला ना आयुष्यामध्ये फक्त तुझी काळजी आहे रे पिंट्या. एकदा तुझं लग्न झालं, तुला जोडीदार मिळाला ना, मी सुखाने डोळे मिटवेल. समर म्हणतो, ए आजी, तू ना आता मला इमोशनल ब्लॅकमेल करू नकोस. ती ती नाही रे, तो माझ्यासाठी आत्ता ना आदिरा आणि रोहनचं लग्न होणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते होण्यासाठी रोहनच्या बहिणीचं लग्न होणं महत्त्वाचं आहे. रोहन, आदिरा आणि स्वानंदीताई यांचं लग्न होणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तू आत्ता थोडं थांब. आजी म्हणते, काय रे पिंट्या, तू कधीच ऐकत नाही. तुम्हाला काय वाटतं, समर जे करतो ते योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.